मी सतीश उद्धवराव केंद्रे, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. तर मी आत्ताच उदगीर तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे पिकांचं बरंच नुकसान झालेलं आहे. टमाटे असतील, आंबा असेल, भुईमुगाचे भुईमुग असेल आणि पपई असेल, हायब्रीड असेल, अशा अनेक पिकाचं फार नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मी आत्ताच उपजिल्हाधिकारी साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून तात्काळ साहेबांनी सर्व तलाट्यांना निर्देश देऊन पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत मिळवून द्यावी. कारण आता लगेच पेरायची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकरी हा आर्थिक संकटात असल्यामुळे लवकरात लवकर साहेबांनी स मदत मिळवून द्यावी शेतकऱ्याला ही विनंती करून मी आत्ताच डेप्युटी कलेक्टर साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला आलेलो आहे. कुमठा या गावामध्ये एका शेतामध्ये आलेलो आहे आणि या शेतामध्ये बघा हा हायब्रीडची परिस्थिती कशी झालेली आहे. हे कणसं कसे काळे झालेले आहेत, हे हाताला आलेलं पीक शेतकऱ्याचं कसं नुकसान झालेलं आहे बघा. हे हायब्रीड सगळं आ आडवं पडलेलं आहे आणि जास्त पाणी लागून हे का इथं हे बघा शेंगाचं, भुईमुगाच्या शेंगाचं किती नुकसान झालेलं आहे. तरी मला डेप्युटी कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना कळकळीची विनंती आहे की तात्काळ पंचनामे करून तुम्ही या शेतकऱ्यांना, उदगीर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती.